तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. ओढ लागना शिवार, ओढ लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवते रेत. तुझ्या नावाविण नसे का.
पंधरा दिवस वारी करतो आम्ही. रांगोळी म्हणजे पूर्ण पालखी मार्गावरती रांगोळीच्या पायघड्या घालतो आणि इथे रांगोळी काढून आम्ही आमची सेवा पूर्ण करतो.
एक वेगळी रांगोळी जी आहे ते विठुरायाचं वेगळं रूप जे आहे ते रांगोळीच्या माध्यमातून दिसतंय, काय सांगाल?
इथेच दर्शन झाल्यासारखं होतं आमचं. पांडुरंगाची रांगोळी काढली की असं वाटतं वारी पूर्ण झाली आणि दर्शन झालं.